नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. पाच वाजून एकोणतीस मिनिटाचा टाईम होतोय आणि मी विचार नव्हता केला की आज व्हिडिओ बनवेल. सकाळची सुरुवात जी होती ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. अं, साडेआठ वाजता आपण डिव्हाइस चालू केला. एक तास मला लेट झालं लॉग इन करण्यासाठी आणि एक तास म्हणजे जवळपास तीनशे ते चारशे रुपयाचा एक अंतर. तर ठीक आहे, चला, काय नाही. मॉर्निंगला उठलो, ओलाचा पास अ, दोनशे रुपये झाले ते तर, सॉरी, उबरचा पास दोनशे रुपये झाले ते तर ठीकच आहेत. ओलाचा पास पण संपला होता. दोन हजार रुपये पे करून मग मी मंथली सबस्क्रिप्शन घेतलं आहे ओलाचं. तर ओलामध्ये आता असं केलं आहे की मी आहे ना, ॲटलिस्ट ओलाचे पाससाठी मी काम करणार ओलामध्ये, भलेही मग ओलामध्ये चांगले कस्टमर भेटो किंवा नाही भेटो. तर दर दिवसाला काहीतरी पासष्ट ते सत्तर रुपयाचा काहीतरी येतो पर डेचा, असा काहीतरी हिशोब येतो. त्यानंतर दिवसाची पहिली जी ट्रिप आहे ती आपल्याला ओलामध्येच लागते. कळंबोलीवरून अंधेरी, अंधेरीवरून बी के सी, बी के सीवरून वाशी, वाशीवरून अ, मलाड, मलाडवरून अ, एअरपोर्ट, एअरपोर्ट व एअरपोर्टवरून अ, चेंब चेंबूर, चेंबूरवरनं सानपाडा. हां, बरोबर लक्षात राहिला माझा. हा असा रुटीन होता आणि आतापर्यंत आपला तीन हजार शंभर रुपयाचा काम झालेला आहे आणि मी आता सानपाडामध्येच आहे आणि मी थोडासा वाट बघतोय ट्रिपसाठी. सी एन जी पंपाचे लफडे झालेत मुंबईमध्ये. सी एन जीसाठी एवढी लाईन आहे ना मित्रांनो, काय सांगू मी तुम्हाला. बी के सीची लाईन जी आहे ते बाबा, ते मेट्रो स्टेशनच्या पलीकडे पूर्ण म्हणजे लांबच्या लांब लाय लाईन आहे. म्हणजे परिस्थिती खूप जास्त बिकट आहे. काल कालच मला खबर आली होती की सी एन जी जो आहे तो लफडा झाला आहे, मेन पाईपलाईन फुटली आहे, त्याच्यामुळे फोर्टी एट आवर्समध्ये काहीतरी समथिंग काहीतरी होणार आहे, यांचं काम चालू आहे. मी सर्च केलं गुगलवरती, चारशे ऐंशी सी एन जी पंप, त्याच्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सगळ्या एरियातले सी एन जी पंपावरती थोडीसा झालं आहे, म्हणजे शॉर्टेज चालू झालं आहे सी एन जीचा. पण मी ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये सी एन जी आहे, पण लाईन थोडीशी लावायला लागते. तर काल मी तोच विचार करून सी एन जी भरायला गेलेलो. अकरा वाजता, साडे अकरा वाजता नंबर आपला आला. सगळ्या गाड्या मुंबईच्या M H zero one two zero four zero five आणि सगळ्या टी परमिट, एकूण एक टी परमिट. आता ज्या लोकांना माहिती आहे तो सी एन जी पंप थोडा आतल्या साईडला आहे, तर त्या पंपावरती इतकी जास्त गर्दी नव्हती. पण तो कामोठे एम जी एमचा जो सी एन जी पंप आहे, तो फोर लेन थ्री लेनवाला तो आहे तो पंप, त्याला तर भयंकर ट्रॅफिक होती. म्हणजे लिटरली एक जण बोलला की आम्हाला दोन तीन तास लागले त्या पंपावरती सी एन जी भरायला, असं तसं आहे. म्हणलं, चल ठीक आहे, काय हरकत नाही. I hope हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल, कारण आपण कसं आहे की आपल्या गाड्या थोड्याफार तरी पेट्रोलवरती चालू शकतो, चा-, चालू शकतो, पण जे ऑटोवाले जे आहेत ते कम्प्लिटली सी एन जीवरती आहेत किंवा कम्प्लिटली सी एन जीच्याच गाड्या आहेत, पेट्रोल नाही आहे, त्या लोकांची विचार करा काय हालत होत असेल. तर ठीक आहे, अं, आता काय प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल लवकरच लवकर, कारण सी एन जी, जे सी एन जी जे आहे सप्लायर त्यांना पण तर खूप मोठा लॉस होतोय, तर ते, ते पण तर बघतील. आता पनवेलची ट्रिप असं दिसलं पनवेल, आता काय माहिती एक्झॅक्टली कुठली ट्रिप आहे काय आहे, उचलली आहे मी, सांगतो मी तुम्हाला, थांबा. भावानो, शेवटची ट्रिप जी लागली ना, नाही त्या कस्टमरने सीट बेल्ट घातला आणि त्या कस्टमरला ना जमत नव्हतं. लेडी होती, समोर इथेच बसली होती आणि पाठीमागे तिचे मिस्टर होते, ते डोक्या डोळ्यांचं वाटतं काहीतरी ऑपरेशन झालं होतं. तर मला एकच गोष्टचा मला स-, खटकली की तुम्हाला जर गाडी जमत नाही किंवा तुम्हाला सीट बेल्ट घालायचं नाही, तुम्ही ट्रिप चालू होण्याच्या आधी सांगा ना. तुम्ही मिनिट रस्त्याला सांगता की अरे मला जमत नाही, मला सीट बेल्ट पण जमत नाही आणि मला उलटीसारखं होतोय. अरे मग, अ, अशा सिच्युएशनला एक ड्रायव्हर काय करणार, म्हणजे मी काय करणार याच्यामध्ये, आहे ना. माझा राग तर आला, पण मी शेवटी काय हिंमत हारली, मी बोललो की, अ, खिडकी खाली करतो आणि कामोठे सेक्टर एकोणीसमध्ये त्यांना ड्रॉप केलं. ड्रॉप केल्यानंतर पण ते भॉक भॉकवाला तर सीन, अ, चालूच होता तिथे. नशीब माझ्या गाडीमध्ये काय केलं नाही, पण यार बघा ॲक्च्युअलमध्ये आता काय बोलू याच्यामध्ये मला समजत नाही. पण, अ, तुम्ही सांगा ना की ट्रिप चालू होण्याच्या आधी की दादा बाबा मला नाही जमत आहे, अ, जमेल का तुम्हाला? भाई तुम्ही गाडी जर खराब केली तर, अ, साफ साफ, अ, करायची पण हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे. तर ठीक आहे, आता काय असतं काय त्यांचं नेचर. ओला आणि उबरची टोटल अर्निंग सांगतो तुम्हाला आणि गाडी किती किलोमीटर चालली ते पण मी तुम्हाला सांगतो. ही आहे ओलाची अर्निंग, दोन ट्रिप कंप्लीट झाल्या, आणि ही आहे उबरची अर्निंग, टोटल सात ट्रिप कंप्लीट झाल्या. दोघांना पण कॅल्क्युलेशन केलं तर इतकं होतं आहे. त्याच्यामध्ये सी एन जी आहे तो साडेसातशे रुपयाचा सी एन जी गेला, दोनशे रुपये उब-, उबर आणि सिक्स्टी फाईव्ह आपला ओला. राहतात किती, दोन हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये. आता मी तुम्हाला गाडी दाखवतो किती चालली आहे. अरे वन एटी फाईव्ह गाडी चालली आहे आणि मी लॉग इन मॉर्निंगला झालो होतो साडेआठ वाजता, साडेसात साडेसहा झालेत, साडेसात आणि साडेआठ. म्हणजे ही अर्निंग जी आहे मित्रांनो, ही अर्निंग आहे ही फक्त दहा तासाची अर्निंग आहे. त्याच प्रकारे आपला डे एकोणीस संपतोय इथेच. तर सी एन जीचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला आहे असं ऐकण्यात तर आलं आहे, बघू. अ, माझं असं तेच म्हणणं आहे की अ, जेवून झालं ना की मग जाईन आणि मग सी एन जी भरून घेईन आणि तिथे मी विचारेन, सी एन जी पंपचे आहेत आपले, म्हणजे ते काका ओळखीचे आहेत, त्यांना विचारेन की बाबा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला आहे का नाही झाला आहे, तर ते आपल्याला मस्त इन्फॉर्मेशन देतील. सो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये काय जास्त नव्हताच. आज अ, बऱ्यापैकी तर ठीकठाकच दिवस गेला, म्हणजे चांगलाच दिवस गेला. लेट लॉग इन करून सुद्धा पण बऱ्यापैकी आपला टार्गेट डन झालेला आहे. अ, दुसरी गोष्ट म्हणजे जो चॅलेंज जो घेतला आहे तो लिटरली एक challenge complete करायला दोन महिने लागलेत ऑलमोस्ट ऑलमोस्ट. पण काय करणार यार, मध्येच अनएक्सपेक्टेड अशा काही गोष्टी येत आहेत की मी तुम्हाला डिस्क्लोज पण नाही करू शकत, because नजर is real. म्हणून काय नाही, आपलं शांत राहायचं, आपलं काम करत राहायचं. तुम्ही मला सांगा की माझा आजचा दिवस बरोबर व्यवस्थित होता, लेट लॉग इन करून सुद्धा पण ही अर्निंग बरोबर होती का चुकीची होती, कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला like, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care. आणि हां, ड्राईव्ह सेफ करा. बाय.